नमस्कार. रविराज खूपच चिडलेले असतात. रविराज प्रियाला म्हणतात, लाज वाटते मला, लाज तुझी. अगं तू खोटी साक्ष दिलीस, खोटी. अगं असं कसं काय वागू शकतेस तू? खरंच तन्वी तुझ्याबद्दल मला तर आता खूपच राग आलाय. त्यावेळेला सायली बोलते, रविराज काका तुम्ही शांत व्हा, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण प्रियाला दुसऱ्याला त्रास देणं हेच चांगलं जमतं. स्वतःचा आनंद कसा जपायचा एवढंच प्रियाला माहिती आहे. प्लीज रविराज काका तुम्ही शांत व्हा. तेव्हा रविराज बोलतात, सायली माझं चुकलं. अगं या मुलीवरती विश्वास ठेवला आणि तुला केस लढण्यास नकार दिला. Thank you so much Arjun की तू सायलीच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलास, नाहीतर हिच्यामुळे मी आज स्वतःला माफ करू शकलो नसतो. त्यावेळेला सायली बोलते, रविराज काका काही काही गोष्टी ज्या घडतात ना त्या चांगल्यासाठीच घडतात असं आपण म्हणूया. रविराज काका तुम्ही कशाला वाईट वाटून घेताय? एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा रविराज काका, मी कायम तुमच्या सोबत होते आणि कायम मी तुमचा आदर करत आहेच, त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा विचार करू नका. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, मला या गोष्टीची लाज वाटते, रविराज किल्लेदार याची मुलगी तन्वी किल्लेदार हिने खोटी साक्ष दिली, ही सोशल मीडियावरती गोष्ट तर व्हायरल होईलच, पण सुभेदारांच्या नावाला सुद्धा या मुलीने काळं फासलं. खरं सांगायचं तर काळीमा ही काळीमा. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बाबा प्लीज माझं ऐकून तरी. तेव्हा रविराज म्हणतात, लाज नाही वाटत तुला? अजून सुद्धा तुला काहीतरी म्हणायचं आहे, माझ्याशी बोलायचं आहे? अगं कोणत्या अधिकाराने माझ्याशी बोलणार आहेस? मला खरं तर तुझ्या वागण्याचीच लाज वाटते. का असं वागलीस तू, का असं वागलीस? त्यावेळेला लगेच साक्षी बोलते, हे बघा उगाचच तुम्ही गैरसमज करून घेताय. तिने जी साक्ष दिली ती खरीच होती. उगाचच अर्जुन सुभेदार यांनी नको ते नको ते तिच्याजवळून वधवून घेतलं आणि त्याच गोंधळात ती ते बोलून गेली. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, मी तुला विचारलं तुझा आणि माझा संबंध काय? मी माझ्या मुलीशी बोलतोय ना, त्यामुळे तू इथना निघायचं. त्यावेळेला मध्ये दामिनी देशमुख पडते आणि म्हणते, रविराज अहो शांत व्हा, कशाला मुद्दाम एवढा एवढा आकाटतांडव करताय, गप्प बसा की. त्यावेळेला रविराजना खूपच राग येतो. रविराज कसलाही विचार न करता दामिनीच्या सणसणीत कानाखाली मारतात आणि दामिनीला बोलतात, दामिनी तुला खरंच सांगतो, जर का जमत असेल तर ही केस सोडून दे, हेच तुझ्यासाठी योग्य असेल. कारण दामिनी देशमुख जर का तू ही केस सोडली नाहीस ना तर तू स्वतः तोंडावर आपटशीलच.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू कधीही परत मान वर करून जगणार नाहीस. तेव्हा मात्र दामिनी बोलते, ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, ही गोष्ट तुमच्याजवळच ठेवा आणि तुम्ही माझ्यावरती हात उचललात याबद्दल मी तुमच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करू शकते. तेव्हा लगेच अर्जुन सुभेदार म्हणतो, ठीक आहे, करा ना, मग आम्ही सुद्धा तुमच्या विरोधात काय काय करू शकतो हे तुम्हाला माहितीच आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जशास तसं आम्हाला सुद्धा वागता येतं, आम्ही सुद्धा जशास तसं वागू शकतो, पण आम्ही सुद्धा शांत आहोत कारण आम्हाला उगाचच गोंधळ नको आहे. पण तुम्ही जो गोंधळ घालताय ना तो थांबवा, नाहीतर उगाचच इकडे घाव व्हायचे आणि तुम्ही मात्र स्वतःला कधीच सावरू शकणार नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, बाबा मी मुद्दामून असं काही केलेलं नाही, बाबा जर का तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, विश्वास आणि तुझ्यावरती, अगं तुझ्यावरती तर विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीस तू, खरं तर तुझं काय करावं तेच कळत नाही मला. तेव्हा तिथे अश्विन सुद्धा आलेला असतो आणि अश्विन अर्जुनवरती धावत जाणार तेवढ्यात सायलीने त्याला रोखलेलं असतं. त्यावेळेला रविराज अर्जुनला म्हणतात, अर्जुन तुझ्या भावाला समजाव, त्याची निवड चुकली. त्यावेळेला अश्विन बोलतो, काय बोलताय तुम्ही, अहो तुम्ही असं बोलूच कसा काय शकता, कारण तुमची ती मुलगी आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, माझी ती मुलगी आहे म्हणून तुला सांगतोय, तुझी निवड चुकली. अरे तुला नाही कळणार काही गोष्टी अश्विन, कारण तू खूपच हळवा आहेस. अरे ही मुलगी तुझा फक्त आणि फक्त फायदा करून घेते, पण तुला मात्र त्या गोष्टी कळतच नाही. तू असा का वागतोस तेच मला समजत नाही, पण स्वतःला सावर, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, बस आता तर मला तुझ्याशी काही बोलायचं नाही, आता तर मला तुझ्याशी बोलण्यात इच्छा सुद्धा राहिली नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच नाही, प्लीज इथून निघून जा. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरलेली असते आणि प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, राग आहे ना तो तुझ्या जवळ ठेव, मला दाखवू नकोस, आणि परत जर का मला यात राग दाखवायचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा तुझी काय अवस्था करेन ना ती तुलाच कळणार नाही. इकडे पूर्णाजी कल्पना स्वतःशीच बोलत असतात, आपण चुकलो. त्यावेळेला कल्पना बोलते, पूर्णाई आपल्याला कुठे माहिती होतं की ही मुलगी असं काहीतरी करेल म्हणून.
खरं सांगायचं तर या मुलीचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. त्यावेळेला लगेच प्रतापराव बोलतात, पूर्णाई, मी तुम्हाला हेच समजवण्याचा प्रयत्न करत होतो. कुठेतरी आपलं काहीतरी चुकतंय असं मला वाटतच होतं, पण कसं बोलावं तेच मला समजत नव्हतं. पण आता नाही, आता तर मला तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं आहे पूर्णाई, खरं सांगायचं तर आपली निवडच चुकली. एक नंबर खोटारडी आहे. खरं सांगायचं तर प्रियावरती विश्वास आपण कधीच ठेवायला नको. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, प्रताप अरे शांत हो. अरे ती जी मुलगी वागली त्या गोष्टीसाठी आपण आपल्याला त्रास करून का घ्यायचा? तेव्हा लगेच कल्पना बोलते, मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय की खरोखर फक्त आणि फक्त आपल्यालाच त्रास होणार नाही तर जास्त त्रास होणार आहे तो आपल्या अश्विनला. आपल्या अश्विनला कसं सावरायचं तेच मला कळत नाही. पण लवकरात लवकर मला मला त्याच्याशी बोलावं लागेल आणि काही करून मला त्याच्याशी बोलून सर्व काही नीट करावं लागेल. तेवढ्यात मात्र अर्जुन, रविराज सगळेजण सुभेदारांच्या घरी आलेले असतात. तेव्हा लगेच प्रतापराव रविराजच्या जवळ जातात आणि रविराजना बोलतात, रविराज हे काय होऊन बसलं? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, प्रताप, पूर्णाई, कल्पना वहिनी प्लीज मला माफ करा. मीच कुठेतरी कमी पडलो की ही मुलगी अशी वागली. खरंच मला खूप वाईट वाटतंय, एवढं वाईट वाटतंय की मी सांगू शकत नाही. खरं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. मला तर समजतच नाही की काय करावं ते. पण आता मात्र खरंच बस, आता काही झालं तरी मी कोणालाही माफ करणार नाही. आता विषयच समाप्त करा, कारण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्या पाहिजेत. लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे. प्लीज हे सर्व आताच्या आता थांबवा. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने बोलते, रविराज एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या सोबत आहे. लगेच रविराज म्हणतात, खरं सांगू का पूर्णाई, मलाच लाज वाटते माझ्या या वागण्याची. खरं सांगायचं तर प्रिया जे काही वागली ते खरंच खूपच विचित्र आहे. त्यावेळेला लगेच सायली बोलते, रविराज काका मी तुम्हाला किती वेळा सांगू, ही गोष्ट उगाचच तुम्ही ताणू नका, ही गोष्ट आता विसरून जा, कारण प्रियाचं वागणं कसं आहे हे आपल्याला कळून चुकलंय, त्यामुळे या गोष्टीचा तुम्ही त्रास करून घेऊ नका. एक गोष्ट लक्षात ठेवा रविराज काका, काही झालं तरी सुद्धा आपल्याला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी तुम्ही स्वतःला असं उगाचच कोचत बसू नका. तेव्हा मात्र रविराज बोलतात, सायली आजपर्यंत मधुभाऊंना नाही नाही ते बोलत आलो, तुझा अपमान करत आलो, पण याला जबाबदार माझीच मुलगी होती हे मात्र माझ्या आत्ता लक्षात आलंय.
सायली, खरं तर तोंड दाखवायला जागा शिल्लक ठेवली नाही या मुलीनी, पण तरी सुद्धा तुला सांगतो, तुला जर का यापुढे कसलीही गरज लागली तरी मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, रविराज काका, हे तुम्ही मला सांगायची गरजच नाही, तुम्ही माझ्या सोबत आहात हेच माझ्यासाठी खूप आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? खरोखर रविराज तर आता प्रियावरती खूपच चिडलेत, त्यांना प्रियाचा खूपच धिक्कार करावा असं वाटतोय. पण खरं सांगायचं तर रविराज पूर्णपणे प्रियाला त्यांच्या आयुष्यातून बाहेर काढतील का, किंवा प्रिया तरी सहजासहजी रविराज किल्लेदार यांना सोडेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.